नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत पुण्यातील तुळशीबाग येथे. तुळशीबागच्या इथे कीर्ती कलेक्शन नावाचं तांबे पितळेच्या वस्तू, देवाच्या मूर्ती तसेच युनिक असे पीस मिळणार आहेत तुम्हाला पाहायला. तर त्या शॉपला आपण भेट देणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असताल तर पटकन सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर कमेंट करायला अजिबात विसरू नका, कारण तुमचे छान छान कमेंट आम्हाला भरपूर प्रोत्साहन देतात नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी. चला तर मग आपण लोकेशन पाहूया. पुण्यामध्ये शनिपार चौकाकडून मंडईकडे जाणारा हा रोड आहे आणि तिथे तुळशीबागचा एक गल्ली लागते, तर त्या गल्लीच्या जवळच हे शॉप आहे. तर बघू शकता ही पुण्यातील मोठी मंडई आहे.
हॅलो फ्रेंड्स, आपण बघू शकता मी आता आहे इकडे मंडईच्या इथल्या रोडला. तर पुण्यामध्ये जी मंडई आहे त्या रोडला आहे आणि हा जो रोड आहे पाठीमागून तो शनिपारच्या इकडून आलेला रोड आहे आणि समोर जातो तो मंडईच्या इकडे. तर आपण इकडे मागे बघू शकतो कीर्ती कलेक्शन. तर हे जे शॉप आहे तर इथे सगळे तांबे आणि पितळाची भांडी किंवा मूर्ती जे आहेत ते मिळतात. चला तर मग आपण शॉपला भेट देऊया.
और
आपण आता शॉपमध्ये चाललेलो आहोत. नमस्ते दादा, आमच्या चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आता आम्ही आलो आहोत तुमच्या शॉपला भेट देण्यासाठी. तर आपल्या शॉपमध्ये काय काय आहेत वस्तू तांब्याच्या, पितळेच्या वगैरे, तर हे आपल्या युट्यूबर्सला थोडंसं माहिती द्या.
नमस्कार, माझं नाव राहुल. आपल्या दुकानाचं नाव कीर्ती कलेक्शन्स आहे आणि आपलं दुकान मंडई राम मंदिर तुळशीबाग येथे आहे. सहजच मिळेल असं दुकान आहे आणि आपल्या दुकानात तांब्या पितळाच्या सर्व वस्तू आपण बनवतो. मूर्त्यांपासून ते भांड्यांपर्यंत आपण सर्व वस्तू बनवतो. अगदी 50-100 रुपयापासून ते पाहिजे त्या रेंजपर्यंत आपल्याकडे मूर्ती, भांडी आहेत.
ओके, आणि हे कसं पर पीस असतं का किलोवरती वगैरे कसं असतं?
आता किलोवरती फक्त जे येतं ते मटेरियल येतं, पण बाकीच्या वस्तू बनवायचं म्हणलं तर त्याची मजुरी ऍड होते. त्यामुळं पीसवरती पण आहे काही गोष्टी आणि काही गोष्टी वजनावरती पण आहे.
ओके ओके, आणि काही गोष्टी पीसवर, काही गोष्टी वजनावरती.
वजनावरती, हो हो हो
ओके, आणि आपल्याला इथं काय देवाच्या मूर्ती वगैरे आता मी पाहिलंय, म्हणजे काय काय आहे तसं?
हो, प्रत्येक देवाच्या मूर्ती आपल्याकडे मिळेल. जशी हवी तशी मूर्ती तुम्हाला मिळेल. कुठला साईज हवा आहे तो पण मिळेल. अगदी तुम्ही कुठल्या देवाच्या मूर्तीचा फोटो जरी आणून दिला, त्या फोटोपासून सुद्धा आपण मूर्ती बनवून देतो.
ओके, म्हणजे बनवून पण देऊ शकता तुम्ही, म्हणजे एखादी मूर्ती नसेल तर तुम्ही ती बनवून देऊ
नवीन बनवून पण देऊ शकतो आणि रेडी पण आहेत आपल्याकडे, बनवून पण देऊ शकतो आपण. आपली स्वतःची फाउंड्री आहे, आपण स्वतः मूर्ती, भांडी वगैरे बनवतो.
शकता. ओके, आणि त्याचबरोबर जर आपले आता पुणे भागामध्ये किंवा थोडंसं बाहेरून आउट ऑफ पुणे येणार असतील कोणी आणि त्यांना जर काही वस्तू आवडल्या इथल्या घ्यायच्या असतील तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर शेअर करू शकता?
हो.
हा, आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 9822256656. SUBODH ABNAVE म्हणून नाव आहे.
ओके, म्हणजे कसं त्यांना इझी पडेल की तुमच्या शॉप पर्यंत भेट द्यायला फोन करून.
हो हो हो, अगदी अगदी.
तर दादांनी दिलेल्या नंबरवर.
आणि तुम्ही ऑनलाईन जरी सुद्धा फोनवरती जरी तुम्ही बाहेरून देशातून सुद्धा फोन करून विचारलं की आम्हाला हे हे हवंय, तर आपण एक्सपोर्ट सुद्धा करू शकतो.
ओके ओके, तसं पण करता.
आपण एक्सपोर्ट इम्पोर्टचं लायसन्स पण आहे आपल्याकडे.
खूपच छान. म्हणजे सगळ्या युट्यूबरसाठी खरंच चांगली गोष्ट आहे की तुम्हाला जर इथं यायला जमलं नाही शॉपला तर नक्कीच कोणत्या वस्तू आवडत असतील तर त्या व्हॉट्सअप केल्यानंतर तुम्हाला नक्की घरपोच मिळतील.
हो, अगदी अगदी.
ठीक आहे, आपण आता शॉपमध्ये पाहूया काय काय आहे.
या ज्या मूर्ती आहेत सर्व देवांच्या त्या पीसप्रमाणे आहे, त्याच्यामुळे इथं त्याच्या किमती सांगता येणार नाही, कारण लहान मोठ्या अशा आहेत सगळ्या. गजलक्ष्मी वगैरे आणि सगळ्या देवांच्या मूर्ती सगळं मिळतं. तर शॉपला ज्यावेळेस तुम्ही भेट देताल त्यावेळेस तुम्हाला नक्कीच त्याच्या किमती माहिती पडतील. इकडे बघू शकता अशा प्रकारे मोठी ही समईसुद्धा आहे, 5 फुटी समई आहे. त्यानंतर अशा मोठ्या मोठ्या मूर्ती पण आहेत, मंदिरासाठी वगैरे काही वेळेस यूज करतात. हे जी महादेवाची बघताय तुम्ही पिंड. त्यानंतर या सगळ्या मूर्ती, सगळ्या देवांच्या मूर्ती आहेत, पाहू शकता तुम्ही. इकडे बघू शकता आता तुम्ही समया सुद्धा आहेत, लहान मोठ्या सगळ्या साईजमध्ये. गजलक्ष्मी आहेत वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये. त्याचप्रमाणे इकडे भांडी सुद्धा मिळणार आहेत तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. सर्व तांब्याची भांडी आहेत ही. कळशा वगैरे किंवा देवासाठी आपण घंगाळं म्हणतो ते देव धुण्यासाठी. आणि अशा शोच्या वस्तूसुद्धा आहेत बऱ्यापैकी, भरपूर आहेत इथं. त्यानंतर दिवे बघू शकता, दिवेसुद्धा वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आहेत इथं, पाहू शकता. इकडे भरपूर डिझाईनचे दिवे आहेत, लहान मोठ्या साईजमध्ये आहेत आणि त्याच्या साईजनुसार त्याच्या किमतीसुद्धा सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या आहेत.
तुम्ही बघू शकता एकदम छान, एकदम जुन्या पद्धतीमध्ये असा हा करंडा आहे कुंकवाचा, पंचपाळ म्हणू शकतो आपण.
ओपन करून दाखवतो.
बघू शकता इकडे खूप सुंदर एकदम जुन्या पद्धतीमध्ये आहे, पूर्वीच्या काळचं आहे, पाहू शकता तुम्ही. खूप छान असं डिझाईन आहे. तर असे एकदम युनिक असे पीस सुद्धा तुम्हाला इकडे पाहायला मिळणार आहेत या शॉपमध्ये. त्याचबरोबर इकडे बघू शकता आपल्याला शेंगदाण्याचा कूट करायचा असेल बारीक तर ते जुन्या काळचं हे भांड आहे, पाहू शकता तुम्ही.
पितळ्याचं
याची काय प्राइस आहे?
3500 रुपये आहे याची किंमत.
3500.
हो,
ओके, बघू शकता एकदम जुन्या काळचं असं आहे हे. त्यानंतर गजलक्ष्मी सुद्धा तुम्हाला भेटणार आहेत अशा पितळेच्या, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर असं डिझाईन आहे. याची काय प्राइस आहे? हे जोडीवर असतं
जोडीची किंमत आहे. जोडीची किंमत सांगतो ही 6000 रुपये जोडी बसते.
6000 रुपये जोडी.
हा, वजन आहे, वजन
बघू शकताय 6000 रुपये जोडी मिळणार आहे हे. आणि खूपच सुंदर आहे डिझाईन आणि वेट पण भरपूर आहे, एकदम वजनदार असं आहे. आणि तुम्हाला प्युअर हे पितळ आणि तांब जे आहे ते प्युअरच मिळणार आहे इथं.
सायझेस पण मिळतील.
बघू शकता ही समई आहे, समईची पण डिझाईन खूप सुंदर आहे. आपल्याला साधारण समई किती रेंज पासून कितीपर्यंत मिळतील?
अगदी 200-250 रुपयापासून लहान साईज पासून अगदी तुमच्या मागं पण हे 5 फुटापर्यंत समय आहे.
याची काय प्राइस आहे?
याची 900 रुपयाला बसते.
900.
900 रुपयाला.
बघू शकता खूप सुंदर असं आहे ही बादली छोटीशी
तांब्याची बादली आहे, आतून कलई केलेली आहे आतून त्याला,
आणि कलई केलेला आहे हे बघू शकता तुम्ही, तुम्हाला कलई वगैरे करायची गरज नाहीये.
कुकिंगसाठी वापरू शकता तुम्ही.
त्याचप्रमाणे देवासाठी तुम्ही हे घंगाळ देव धुण्यासाठी वगैरे खूप सुंदर असं आहे. अशा प्रकारे तांब्याच्या कळशी मिळणार आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलेलेच आहे, पण मी सिंगल सिंगल हे पीस जे युनिक असे वाटतायत ते पीस मी बाजूला काढलेत. आणि त्याचबरोबर देवाच्या मूर्ती आणि इकडे बघू शकताय लहान मुलांची छान भातुकली सुद्धा मिळणार आहे तुम्हाला, पाहू शकता खूप सुंदर अशी आहे. या सेटची काय प्राइस आहे?
कुठल्या हा सेट घेतला हा 4000 रुपयाला बसतो.
4000,
हा, आणि हा जर घेतला तर हा 6500 रुपयाला बसतो.
6.5.
भांडी सेम आहे दोन्ही मधले, फक्त याची मांडणी स्टीलची आहे आणि याची मांडणी पितळेची आहे.
ओके, ती मांडणीमध्ये.
अगदी याच्यात पण अगदी 2000 पासून ते 10-12 हजारापर्यंत सेट आहेत आपल्याकडे.
ओके, बघू शकताय आपल्या घरात लहान मुली तुमच्या असतीलच तर त्यांच्यासाठी खूप सुंदर असा भातुकलीचा सेट आहे हा.
हो.
तर नक्की तुम्ही या शॉपला भेट द्या, तुम्हाला एकदम रिझनेबल प्राइस मध्ये इथं मिळणार आहे आणि भरपूर व्हरायटी.
तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला यापैकी कोणत्याही वस्तू आवडल्या असतील तर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. पुण्यात असाल तर शॉपला नक्की भेट द्या आणि तुम्हाला हव्यात अशा प्रकारच्या मूर्ती किंवा सगळ्या प्रकारची तांबे पितळाची भांडी या शॉपमध्ये रिझनेबल रेटमध्ये मिळणार आहेत. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.